श्री त्रिशूल नवदुर्गा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर. हिंगोली शहरातील प्रसिद्ध असलेल्या श्री त्रिशूल नवदुर्गा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने आज दिनांक सप्टेंबर 20 रोजी सकाळी 9 वाजता भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन हॉटेल सेठजी काबरा मिल, सहकारी उद्योग वसाहत, अकोला रोड येथे करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर हे उपस्थित होते. रक्तदान शिबिरात सकाळी 9 वाजल्यापासूनच अनेकांनी रक्तदान करण्यास सुरुवात केली आहे. या रक्तदान शिबिरात 130 लोकांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी श्री त्रिशूल नवदुर्गा महोत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्ताने या ठिकाणी त्रिशूल नवदुर्गाच्या वतीने रक्तदान, महारक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेल की या देशाचे खणकर नेतृत्व सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना उदंड आयुष्य लाभो. यांच्या मनातल्या ज्या भारत देशामध्ये, हिंदुस्थानामध्ये ज्या ज्या काही त्यांच्या म्हणजे आपण त्याला काय म्हणतो की मनातल्या ज्या काही इच्छा असतील, की जसं 370 कलम त्यांनी रद्द केलं, अनेक चांगले चांगले या देशाच्या उपक्रमासाठी त्यांनी जे प्रश्न तुम्हाला सांगतो की मार्गी लावले, त्यांच्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण हो, हीच नव त्रिशूल दुर्गा दुर्गा महोत्सव समिती आणि आमची त्रिशूल नवदुर्गा या मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.
आज या देशाचे माननीय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरवडा सेवा असा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आज या वाढदिवसानिमित्त त्रिशूल नवदुर्गा महोत्सव यांच्या वतीनं, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपले कळमनुरीचे आमदार आदरणीय संतोषराव बांगर हे उपस्थित होते. आणि त्रिशूल नवदुर्गाचं कार्य हे हिंगोली शहरामध्ये फार जुनं आहे, कारण यांनी समाजामध्ये अनेक सेवा देण्याचं काम या त्रिशूल नवदुर्गा महोत्सव समितीत केलेलं आहे. असंच काम त्यांनी पुढेही चालू ठेवावं. आणि कारण आमचे या नवदुर्गाचे जे मेंबर आहेत, हे सर्व मेंबर फार अटीतटीनं काम करतात. मी वेळोवेळी यांना बघितलेलं आहे. असंच काम आपण चालू ठेवावं आणि पुनश्च पंतप्रधान यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होती, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.